Hello beautiful souls, Jivita here from reikiamazes.com. जर तुम्हाला मी सांगितलं की फक्त एक ग्लास पाण्याने तुम्ही तुमच्या जीवनात काहीही आकर्षित करू शकता, तर कदाचित तुमचा त्यावर विश्वास बसणार नाही. परंतु वॉटर मॅनिफेस्टेशन ही एक अत्यंत प्रभावशाली पद्धत आहे आणि ती तितकीच सोपीही आहे. पाण्याचा आपल्या जीवनावर किती प्रभाव आहे आणि फक्त एक ग्लास पाण्याने तुम्ही तुमच्या आयुष्यात हवा तो बदल कसा घडवून आणू शकता हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्णपणे बघा.
पाण्याचे महत्त्व आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि म्हणूनच पाण्याला जीवन असेही म्हटले आहे. आपल्या शरीरामध्ये जवळजवळ 70% पाण्याने बनलेलं आहे. आपला मेंदू आणि हृदय हे जवळजवळ 73% पाण्याने बनलेले असते. लंग्स किंवा फुफ्फुसे 83% पाण्याने बनलेली असतात. तर आपले स्नायू आणि किडनी यामध्येही जवळजवळ 79% पाणी आढळलं जाते. आणि आपली शरीर प्रणाली उत्तम चालण्याकरता आपण योग्य प्रमाणात पाणी पिणे आवश्यक आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की पाण्याला चार्ज करून किंवा अभिमंत्रित करून आपण आपल्या जीवनात काहीही मॅनिफेस्ट किंवा आकर्षित करू शकतो. आणि जपानमधील मसारू इमोटो यांनी पाण्यावरती अनेक प्रयोग आणि संशोधन करून हे सिद्ध करून दाखवले आहे. मसारू इमोटो हे एक जपानी संशोधक होते, ज्यांनी त्यांच्या अनेक प्रयोगांद्वारे हे सिद्ध केले की आपल्या वातावरणाचा, आपल्या विचारांचा पाण्याच्या आण्विक रचनेवर प्रभाव पडू शकतो. त्यांनी अनेक प्रयोगांद्वारे हे दाखवले की पाणी हे आपल्या विचारांना, आपल्या मनोभावांना रिस्पॉन्ड करतं आणि पाण्याला स्वतःची मेमरी किंवा स्मरणशक्ती असते. त्यांनी एका प्रयोगात वेगवेगळ्या कंटेनर्समध्ये पाणी घेतले आणि एका कंटेनरमधील पाण्यावर वेगवेगळे पॉझिटिव्ह शब्द जसे thank you, love, appreciation, gratitude असे शब्द लिहिले आणि ते पाणी त्यांनी फ्रीज करून मायक्रोस्कोपिक फोटोग्राफीद्वारा त्यांची वेगवेगळी छायाचित्रे काढली आणि त्यातून हे निदर्शनास आले की पाण्याला सकारात्मक किंवा पॉझिटिव्ह विचारांनी चार्ज केले तर त्या पाण्याचे सुंदर क्रिस्टल्स तयार होतात.
तर ज्या पाण्यावर निगेटिव्ह इमोशन्स किंवा निगेटिव्ह शब्द प्रक्षेपित केले तर त्या पाण्यातील क्रिस्टल्स हे असमतोल, डिस्टॉर्टेड पॅटर्न्स तयार करतात. त्यांचे प्रसिद्ध पुस्तक The Hidden Messages in Water ह्यामध्ये तुम्हाला याची अनेक उदाहरणे सापडतील. तर याप्रमाणे आपण पाण्याला सकारात्मक आणि पॉझिटिव्ह विचारांनी, पॉझिटिव्ह भावनांनी चार्ज करून आपल्या आयुष्यातही पॉझिटिव्ह चेंजेस घडवून आणू शकतो. आपण मागेच पाहिले की पाण्याची स्वतःची स्मरणशक्ती असते, त्याची स्वतःची मेमरी असते, ज्यामुळे आपण जे काही पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स किंवा पॉझिटिव्ह भावनांनी हे पाणी आपण सहजपणे चार्ज करू शकतो किंवा अभिमंत्रित करू शकतो. हे वॉटर चार्जिंग मॅनिफेस्टेशन टेक्निक तुम्ही तुमच्या परिवारासाठी, मुलांच्या शैक्षणिक यशासाठी, कुटुंबात सलोखा राहावा आणि घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये स्ट्रॉंग रिलेशन, स्ट्रॉंग बॉन्ड निर्माण करण्यासाठी किंवा आर्थिक प्रगतीसाठी सुद्धा वापरू शकता. तर आता आपण बघूया की आपण पाण्याला अभिमंत्रित करून किंवा वॉटर चार्जिंगद्वारा आपण आपल्या जीवनात काहीही कशा प्रकारे आकर्षित करू शकतो. सगळ्यात प्रथम हे निश्चित करा की तुम्हाला काय मॅनिफेस्ट करायचे आहे. हेल्थ, वेल्थ, रिलेशनशिप किंवा तुमच्या मुलांविषयी, शैक्षणिक प्रगतीविषयी असं कुठलंही गोल घेऊ शकता. जसं की माझ्या मुलाची बुद्धी तेजस्वी आणि तीव्र आहे. माझा मुलगा किंवा मुलगी शाळेतील सर्व विषयात उत्तम कामगिरी करतो किंवा करते. रिलेशनशिपसाठी सुद्धा तुम्ही काही पॉझिटिव्ह ॲफर्मेशन घेऊ शकता, जसं की my relationships are filled with love and understanding. तर आता हे कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते.
तर आता आपण त्याचं प्रॅक्टिकल करून बघूया. तुम्ही कुठलाही एक पाण्याने भरलेला ग्लास घेऊ शकता, तो काचेचा असू शकतो किंवा स्टीलचा, कुठलाही ग्लास तुम्ही घेऊ शकता. त्याला आपल्या हातात घ्यायचा आहे. त्याला तुम्ही असंही पकडू शकता किंवा असंही ठेवू शकता. ओके. त्याच्यानंतर शांतपणाने तुम्ही तुमचं ॲफर्मेशन म्हणायचं आहे. इथे मी घेतलेलं आहे उदाहरण की I am so happy and grateful की माझ्या मुलाची बुद्धी तेजस्वी आणि तीव्र आहे. I am so happy and grateful that my child's mind is bright and sharp. I am so happy and grateful that my child's mind is bright and sharp. I am so happy and grateful की माझ्या मुलाची बुद्धी तेजस्वी आणि तीव्र आहे.
I am so happy and grateful की माझ्या मुलाची बुद्धी तेजस्वी आणि तीव्र आहे. नंतर असं व्हिज्युअलाइज करा की एक प्रकाशाचा झोत ह्या ग्लासमध्ये येतोय आणि ह्याच्यामधलं जे पाणी आहे त्या प्रकाशाने पूर्णपणे चार्ज होतंय किंवा अभिमंत्रित होतंय. नंतर 3 वेळा मनातल्या मनात किंवा जोराने thank you, thank you, thank you असं म्हणायचंय. आता हे जे पाणी आहे ते पूर्णपणे अभिमंत्रित आपण केलेलं आहे, ते आपण चार्ज केलेलं आहे ह्या अफर्मेशनने. आता हे जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या मुलाला प्यायला देऊ शकता किंवा हे पाणी तुम्ही त्याच्या वॉटर बॉटलमध्ये मिक्स करू शकता किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पाणी स्टोअर करता त्यामध्ये तुम्ही हे मिक्स करू शकता. पण हे लक्षात ठेवायचं आहे की आपण हे पाणी चार्ज केलेलं आहे, ह्याच्यात दुसरं कुठलं पाणी मिक्स करायचं नाहीये. हे पाणी तुम्ही दुसऱ्या पाण्यामध्ये मिक्स करू शकता, परंतु ह्या पाण्यात कुठलंही दुसरं पाणी मिक्स करू नका, कारण आपण जे चार्ज केलेलं आहे त्याचा मग पूर्ण इफेक्ट जो आहे तो निघून जातो. तसंच तुम्ही त्याच्या वॉटर बॉटलवर ब्ल्यू पेननी किंवा ब्ल्यू जो मार्कर असतो आपला त्याच्याने काही पॉझिटिव्ह शब्द लिहू शकता, जसं ग्रॅटिट्यूड आहे, जॉय आहे, हॅपी आहे, तर असे शब्द तुम्ही त्याच्या वॉटर बॉटलवर लिहू शकता. किंवा जर अशा काही स्टिकी नोट्स असतील किंवा पेपर असतील तर त्या पेपरवर सुद्धा तुम्ही असे जे पॉझिटिव्ह वर्ड्स आहेत ते तुम्ही चिटकवू शकता. त्याच्यामुळे हे जे पाणी आहे ते नेहमी चार्ज होत राहील. पण हा जो प्रयोग आहे तो नेहमी सातत्याने करत राहणं आवश्यक आहे. हे जी टेक्निक आहे ती मी एका ताईंना सांगितली होती आणि ती ह्या टेक्निक जी आहे त्यांच्या मुलीसाठी ते रोज उपयोगात आणतात आणि त्याचा त्यांना रिझल्टही दिसायला लागलाय की त्यांच्या मुलीमध्ये त्यांना जास्त कॉन्फिडन्स दिसून यायला लागलाय, एक्झाम्समध्ये तिचे खूप चांगले रिझल्ट येऊ लागले आहेत. त्याच्यामुळे हे सातत्याने करणं आवश्यक आहे. मसारू इमोटो यांचं जे एक जगप्रसिद्ध पुस्तक आहे the hidden messages of water, ह्याच्यामध्ये त्यांनी अजून एक सुंदर अनुभव दिलेला आहे की ज्याप्रमाणे आपल्याकडे अनेक ठिकाणी कित्येक वर्ष न वापरलेली तळे असतात किंवा काहीतरी पाण्याचा स्रोत असतो, नदी असते, तर ते खूप पाणी जे असतं ते गढूळ झालेलं असतं, न वापरल्यामुळे जर ते पाणी दूषित झालेलं असेल तर त्याचा त्यांनी एक अनुभव दिलेला आहे. तर काही व्यक्ती त्या तलावाजवळ त्या पाण्याच्या स्तोत्र जे होतं जे खूप खराब झालं होतं त्याभोवती ते जमा झाले आणि त्या सर्वांनी जवळजवळ 1 तास म्हणजे 6 मिनिटं त्याला त्या पाण्याला thank you म्हटलं, त्या पाण्याला म्हटलं की I love you, thank you, gratitude, अशा प्रकारची ते जे अफर्मेशन्स आहेत किंवा ज्या इमोशन्स आहेत ते त्या पाण्यावरती प्रक्षेपित करत राहिले.
आणि 2 दिवसांनी त्यांना असं आढळलं की जे पाण्याचं स्तोत्र, जे तलाव खूप खराब झालं होतं, की ते पाणी वापरूही शकत नव्हतो, ते पाणी अतिशय निर्मळ झालेलं आहे. आणि हे असं निर्मळ अवस्थेतलं पाणी जवळजवळ 6 महिने ते तसंच राहिलं आणि 6 महिन्यानंतर मात्र ते पूर्वस्थितीमध्ये आलं. जर ह्या 6 महिन्यामध्ये पुन्हा जर त्यांनी हा प्रयोग केला असता तर कदाचित ते पाण्याचं स्तोत्र, ते तलाव पूर्ववत झालं असतं. तर असे अनेक अनुभव त्यांनी या पुस्तकात दिलेले आहेत. तुम्ही हे पुस्तक जरूर वाचा आणि जर तुम्हाला हे पुस्तक फ्रीमध्ये वाचायचं असेल तर माझा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यामध्ये जॉईंट व्हा. त्या पुस्तकाची फ्री लिंक मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला वॉटर मॅनिफेस्टेशनची टेक्निक? या टेक्निकमुळे आपण पाण्यातील अशुद्ध गोष्टींना, इम्प्युरिटीजना तर दूर ठेवू शकतो, पण ह्या टेक्निकद्वारे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट आकर्षित करू शकता. आणि कोणतंही मॅनिफेस्टेशन सक्सेसफुल होण्यासाठी मी 5 प्रो टिप्स ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि हे वॉटर मॅनिफेस्टेशनचं टेक्निक वापरून बघा. तुमचे अनुभव मला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.